आता आपण आलो भली व सावे या गावाजवळ नवीन ट्रेक करण्यासाठी, जो आहे मृगगड. आपल्याला या झाडाच्या मागे जो दिसतो आहे छोटासा हा गड आहे, फोर्ट आहे मृगगड. आता आपण इथे पावणे तीन झालेत, पावणे तीन वाजता पोचलो आणि आता हा एक दीड तासाचा ट्रेक आहे, तो करणार आपण मृगगड. चला भेटूया मृगगडावर. अरे आता आम्ही मृगगडाचा हा ट्रेक चालू केलेला आहे. तीन वाजलेले आहेत आणि हे आमच्या आता एक ट्रेक कंप्लीट करून आलो आहे, आता दुसऱ्या ट्रेकला चालू केलेला आहे. बघू शकता मृगगडाचे पहिले दृश्य आहे मृगगड. तिथं आता आपल्याला जायचं आहे. गडाचा दिशासूचक फलक आणि आपली मंडळी चाललेत. किल्ले मृगगडाचा अजून एक चिन्हांकित वर आहे, तो आहे मृगगड. मृगगड गडाच्या दिशेने दाखवणारा हा दिशासूचक आपण बघू शकता. मृगगडाचा हा शेवटचा टप्पा, याच्यानंतर चालू होणार आहेत पायऱ्या. आपण बघतोय हा दगड आपल्याला चढून वरती जायचा आहे. बघू आता कसं जाता येते. किल्ले मृगगड याच्या माहितीचा हा फलक तुम्ही बघू शकता. किल्ले मृगगडच्या माहितीचा हा फलक, किल्ल्यावरती काय कुठे आहे सर्व या फोटोच्या माध्यमात दाखवण्यात आलेले आहे. आता आम्ही मृगगडाच्या राईट साईडला असणाऱ्या एका गुफेत आलो आहे. तिथं थोडीशी विश्रांती घेतो आहे. तुम्ही बघता मागे मोठी गुफा आहे, पाण्याचं टाका आहे म्हणजे. आणि तो तिथं असलेला पॅच आम्ही पार करून आलो आहे. खूप अवघड पॅच आहे, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण खूप अवघड पॅच आहे.
अंडा देखा की नाही अंडा?
तिथे दिसेल तुम्हाला, हा पूर्ण अवघड पॅच आहे.
नॉर्मल ठेवून नका,
दगडाला अशा पायऱ्या करून
वेगळं वाटतं ना.
त्यांनी खाचे करून रस्ता बनवला आहे.
मोबाईल द्या माझा.
तुझा घेतला चल मोबाईल. तुम्ही पुढे जा.
तू मध्ये राहा, तू मध्ये सेकंडला राहा, मी पुढे राहतो. कोणतरी एक, हां तू मी पुढे जातो.
ते पॉवर बँक आहे का तुझ्याकडे? ह्याच्याकडे आहे. जाऊ हे जातो. घेतलं ना सगळं? घेतलं ना? रुपेशचा मोबाईल घेतला काय? हे हळू जा
हळू ना, हां
रुपेशला बघतो मी दिसणार नाही.
हां हळू जा.
थोडीशी अशी ठेवलं ना राईट साईडला कॅमेरा.
नाही नाही ते फिरवायची काही गरज नाही, फक्त अशी ठेव, साईडला ठेव. ते सगळं कॅप्चर करेन मी नंतर करेन ते व्हिडिओमध्ये एडिटिंगच्या वेळेस.
रुपेश हळू जा, मी येत नाही फ्रेममध्ये.
नाही नाही दिसणार दिसणार, अरे असं काही नाही, टेन्शन नको घेऊ.
राईट साईडला तो हे तोल काय इथे ॲक्युरेसी
हा ये असं, हां
काय नाही
तिथे थांबायचं
हा माझा व्हिडिओ
नाही. तू आता तुझ्या व्हिडिओमध्ये तूच दिसशील मोस्टली, बाकीचे तुम्ही बघू शकता पायऱ्या मृग मृगगडावरच्या वरती जाणार आहे. आपल्याला आता वरती जायचं आहे आणि वरती एक्सप्लोअर करायचं आहे. चला बघूया. हेच ना कम
काय गरज आहे त्यांनी जास्त लोक यावे.
अरे पडलो असतो त्याच्यावर. झालं, डन.
बंद बंद.
मृग
हे चार्जर आहे, हे आहे का? पॉवर बँक पॉवर बँक नाही आणला मी.
मृगगडवरील ही देवीची मूर्तीचं देऊळ आहे, तुम्ही बघू शकता.
ते तीन सुलके बघ कसे तरी वाटतं ना, बाजूला एक छोटा सुलका.
त्यात मृगगडावरील हे पहिलं टाकं पाण्याचं आणि त्या बाजूला पण अजून एक आहे. आणि आमचा ग्रुप बघतोय सगळं किल्ल्यावरील बांधकाम. इथेही काहीतरी बांधकाम होतं किल्ल्यावर, त्यांचे अवशेष, महालाचे अवशेष आहेत वाटते किल्ल्यावर, महालाचे अवशेष. आणि हे बघतायत तुम्ही रांजण, रांजण आहे ना हे बघा रांजण. मृगगडावरील हे टाके आणि त्याचे बांधकाम आणि हे आहेत अवशेष, किल्ल्यावरील घरांचे अवशेष. अजून एक टाकं मृगगडावरील अजून काही दोन पाण्याचे टाके आपण बघतायत समोर आणि काळा खडक त्याच्या मागे.
अजून एक दगडी खोदण्याची खाण. हा वाडाचा अवशेष दिसतात वाटतं, जिथे वाडा होता. तुम्ही बघू शकता खांबांसाठी रचलेले हे काढलेले खड्डे, चौकोनी गोल अशा प्रकारे इथे एक मोठा भव्य वाडा उभारण्यात आला असेल असं माझं वाट मला वाटते. हा पूर्ण मोठा वाड्याचे अवशेष आहेत. थ्री सिक्स्टी मारायला हां
हो हो नंतर गंजल्यावर वाट लागते त्याची.
हा मग हो, त्याची तशीच लावायला पाहिजे खरं म्हणजे.
हे ढाक वगैरे लावलेत नाही रशी, ते पावसात जातात ना.
खराब होते रे अशी पावसात.
हळू रे.
त्याचा उपयोग कर, लावला त्याचा उपयोग कर.
आपण नेमके साईजचे म्हणून ठीक आहे. एखादी झाडा एखादा जाडी बिडी कोण आली अडकून बसणार.
हम्म. काय हात पेटवतो.
सांभाळून दगड, वॉच आउट.
डन ना? आता अशा प्रकारे आता वाजले किती? सहा सहा वाजलेत आणि आमच्या सर्वांचे दोन गड झालेले आहेत, मृगगड आणि अनगाई.
हम्म.
सकाळी गेला होता तो अनगाई आणि आता लास्ट करून चाललो आहेत आम्ही मृगगड. आता प्लॅन चालू आहे आमचा कुठली ती रे, उंबरखिंडला.
उमरखंड.
टाईम असेल, अंधार नसेल तर आम्ही पूर्ण आता तिथं उंबरखिंडपर्यंत जाणार, उंबरखिंड बघणार आणि मग पुढचा रिटर्नचा प्रवास सुरू करणार. जय महाराष्ट्र. आता आम्ही आलो आहोत उंबरखिंडा उंबरखिंडीमध्ये, जिथे महाराजांनी स्वतः कारतलब खानाच्या पूर्ण फौजेला पराभूत केलेलं. हीच आहे ती उंबरखिंड. पराक्रमाचा एक इतिहास इथे घडला. तुम्ही बघू शकता ही जागा. कारतलब खानाला त्यांनी कसा कोडी कुंडीत खेचला, कोडीत याच्यामध्ये ही आहे ती जागा उंबरखिंड. संध्याकाळी साडे सव्वा सात झालेत आणि आमचं समरखिंड उंबरखिंड बघून झालेली आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहे.
कसं टाकणार तू काय?
आता बघू सात म्हणजे आठ नऊपर्यंत आम्ही घरी पोचू.
याच्यात काय पाहिजे काय पाहिजे?
जय महाराष्ट्र. सगळे आता थकलेले आहेत जाम. तुम्ही बघू शकता सगळ्यांचे चेहरे कसे झालेले आहेत. अय्या.